नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. मुस्लिमांना ओबीसी कोट्यातून आरक्षण, कर्नाटक सरकारच्या निर्णयाने वादंग. श्रेणी एकमध्ये सतरा मुस्लिम समुदायांचा समावेश. मोदी सरकारमुळे देश हुकुमशाहीच्या दिशेने, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची टीका. मोडनिंबमधील सभेत केला हल्लाबोल. तिहारमधील मुक्काम चौदा दिवसांनी वाढला. केजरीवाल व कविता यांना न्यायालयाचा दिलासा नाहीच. दुसऱ्या टप्प्यासाठीचा प्रचार समाप्त. तेरा राज्यातील लोकसभेच्या अठ्ठ्याऐंशी जागांसाठी उद्या मतदान. राहुल गांधींसह बड्या नेत्यांचे भवितव्य ठरणार. नणंद भावजय आमनेसामने, पण खरी लढत काका पुतण्यातच. शरद पवार की अजित पवार, द्विधा मनस्थितीत बारामतीकर. छत्तीस शिक्षकांना नोकरी गमवावी लागणार. शिक्षक भरती घोटाळा प्रकरण. उच्च न्यायालयाच्या निर्णयाने शाळांवर संकट, सद्य परिस्थिती गंभीर. पंतप्रधान मोदी यांचे भाषण म्हणजे लबाडाघरचे आश्वासन, शरद पवार यांची नरेंद्र मोदींवर टीका. पहिली ते आठवीच्या पाठ्यपुस्तकांचे यंदा शेवटचे वर्ष, बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील यांची माहिती. पुढील वर्षापासून बदल. महाराष्ट्रासाठी मोदींनी सात लाख कोटी दिले, भाजपने विकास केल्यामुळे जनता महायुतीसोबत, अमित शहा यांचं जनतेला आव्हान. काँग्रेसच्या राज्यात हनुमान चालिसा ऐकणे सुद्धा गुन्हा, मोदी यांचं वक्तव्य. तर काँग्रेस तुमच्या संपत्तीचा एक्सरे काढून निवडक लोकांमध्ये वाटणार. राज्य सहकारी बँक घोटाळ्यात अजित पवार व सुनेत्रा पवार यांना गुन्हे शाखेची क्लीन चिट, मात्र अहवाल आता का उघड केला असा सवाल. महाराष्ट्राच्या आठ जागांसह एकोणऐंशी ठिकाणी प्रचार थांबला. राहुल, हेमा मालिनी व अरुण गोविल यांचे भवितव्य उद्या ईव्हीएममध्ये बंद. रवींद्र वायकर आणि संजय निरुपम यांना मनसेचा विरोध. उत्तर पश्चिममधील उमेदवारीच्या चर्चानंतर आक्रमक भूमिका. अशा दररोजच्या महत्त्वाच्या HEADLINESसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.